दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्हा परिषदेत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणे आता जवळपास निश्चित मानले जात असून शिवसेनेला सत्तेबाहेर ठेवले जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. जिल्हा परिषदेच्या एकूण 59 जागांपैकी भाजप, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांकडे मिळून 35 जागांचे स्पष्ट संख्याबळ आहे. यामध्ये भाजपकडे 15, राष्ट्रवादीकडे 16 आणि ठाकरे शिवसेनेकडे 4 जागा आहेत. कर्जत खालापूरमध्ये राष्ट्रवादी ठाकरे शिवसेना युती होती, त्यामुळे हा आकडा निर्णायक ठरत आहे. राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांनी भाजपसोबत युतीचे संकेत दिल्यानंतर आता भाजपचे दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष खासदार धैर्यशील पाटील यांनीही दोन्ही पक्षांच्या युतीवर शिक्कामोर्तब झाल्याचे संकेत दिले आहेत. खासदार धैर्यशील पाटील यांनी स्पष्ट केले की भाजप आणि राष्ट्रवादी सत्ता स्थापनेसाठी ठाम असून शिवसेनेला सहभागी करायचे की नाही यावर वरिष्ठांच्या निर्देशानुसार अंतिम निर्णय घेतला जाईल. मात्र अद्याप कोणतीही अधिकृत चर्चा झालेली नसल्याचे सांगण्यात येत आहे. वरिष्ठ पातळीवर निर्णय झाल्यानंतरच जिल्हास्तरावर अंतिम भूमिका घेतली जाईल, असेही राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे. दरम्यान गेल्याच आठवड्यात मंत्री भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेबाबत चर्चा केल्याचे वृत्त होते. मात्र मुख्यमंत्र्यांकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय जाहीर करण्यात आलेला नाही. त्यामुळे रायगड झेडपीतील सत्ता गणितावर राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.